नमस्कार. चला तर मग आपण सगळे मिळून भारताच्या एका खास, एका रंगीबेरंगी प्रवासाला निघूया. हा प्रवास आपल्याला थेट या देशाच्या हृदयापर्यंत घेऊन जाईल. आणि या प्रवासासाठी आपला नकाशा कोणता, तर हे समोर दिसणारं सुंदर चित्र. बघा ना, यात भारताची विशाल जमीन आहे, इथली विविधतेने नटलेली माणसं आहेत आणि त्यांचं ते समृद्ध आयुष्य, या सगळ्यांची एक अप्रतिम झलक दिसते. चला तर मग या चित्राच्या प्रत्येक कोपऱ्यात जो भारत दडलाय ना, त्याला आपण जवळून अनुभवूया. तर आपल्या प्रवासाची सुरुवात करूया भारताच्या भूगोलापासून, म्हणजे इथली जमीन कशी आहे ते पाहूया. आणि खरं सांगायचं तर इथली विविधता आणि सौंदर्य पाहून डोळे अक्षरशः दिपून जातील. बघा, सगळ्यात आधी आपलं लक्ष वेधून घेतात ते हे उंचच उंच पर्वत, अगदी आकाशाला भिडलेले. असं वाटतं ना की जणू देशाच्या संरक्षणासाठी एक भक्कम भिंत उभी आहे. हे पर्वत म्हणजे फक्त सौंदर्य नाही, तर भारताचं सामर्थ्यसुद्धा आहे. बरं, या पर्वतांवरून थोडं खाली उतरवलो की आपलं स्वागत करतात ही घनदाट हिरवीगार जंगलं. ही जंगलं म्हणजे काय, तर असंख्य वनस्पती आणि प्राण्यांचं घर. भारताची जी नैसर्गिक श्रीमंती आहे ना, तिची खरी ओळख इथेच पटते. आणि या पर्वतांमधून, जंगलांमधून वाहतात त्या खळाळणाऱ्या नद्या. या नद्याच तर या सगळ्या भूमीला जिवंत ठेवतात. लहान असोत की मोठ्या, या नद्या म्हणजे देशाच्या रक्तवाहिन्या आहेत. त्या जमिनीला सुपीक करतात आणि इथल्या जीवनाला आधार देतात. तर हे झालं निसर्गाबद्दल. पण आता वेळ आहे त्या लोकांबद्दल जाणून घ्यायची जे ह्या भूमीला आपलं घर मानतात. बघूया तरी ह्या इतक्या विविधतेने भरलेल्या जमिनीवर राहणाऱ्या लोकांचं आयुष्य कसं आहे. आता आपण ज्या नद्यांबद्दल बोललो त्याच नद्यांच्या काठावर वसलेली आहेत ही छोटी छोटी सुंदर गावं. एक म्हण आहे ना, जिथे पाणी तिथे जीवन, अगदी तसंच. आणि खरं सांगायचं तर भारताचा जो खरा आत्मा आहे तो याच गावांमध्ये सापडतो. आणि इथल्या लोकांची विविधता, अरे वा, काय सांगू. प्रत्येकाचे कपडे वेगळे, भाषा वेगळी, त्यांचे सण उत्सव तर कितीतरी प्रकारचे. सगळं काही वेगवेगळं, पण तरीही सगळे एक आहेत. यालाच तर विविधतेतील एकता म्हणतात आणि हीच भारताची खरी ओळख आहे. आणि हो, ही विविधता फक्त राहण्या बोलण्यात नाही, तर खाण्यापिण्यात सुद्धा आहे. साहजिकच आहे, जिथली जमीन जशी तिथलं पीक तसं, आणि म्हणूनच जीवनातही इतकी व्हरायटी बघायला मिळते. म्हणूनच बघा, भारताच्या वेगवेगळ्या भागांत वेगवेगळी पिकं येतात. कुठे गहू आणि ज्वारी बाजरीसारखी धान्य, तर कुठे भाताची हिरवीगार शेतं. कडधान्यांमध्ये हरभरा, तूर, मूग, वाटाणा असं सगळं काही. आणि फळांबद्दल तर विचारूच नका. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद, काय नाहीये. हीच तर आहे आपल्या जमिनीची किमया.
पण मग एक प्रश्न पडतो, इतकी विविधता, इतके फरक, तरीही हा देश एक कसा आहे? कोण घडवते ह्या देशाला? कोण आहेत ते लोक जे या राष्ट्राला पुढे घेऊन जात आहेत?
याचं उत्तर आपल्याला मिळतं देशाच्या त्या खऱ्याखुऱ्या आधारस्तंभांमध्ये. हे असे लोक आहेत जे प्रसिद्धीपासून खूप दूर राहून शांतपणे दिवसरात्र फक्त देशासाठी काम करत असतात. हेच आहेत आपल्या देशाचे खरे शिल्पकार.
त्यापैकी पहिले आहेत आपले शेतकरी, जे शेतात घाम गाळतात आणि आपल्या सगळ्यांच्या ताटात अन्न येतं. मग आहेत आपले कामगार, जे कारखान्यांमध्ये मेहनत करतात आणि देशाच्या प्रगतीचा चाक अविरत फिरत ठेवतात. आणि अर्थातच आपले शूर सैनिक, जे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सीमेवर आपलं रक्षण करतात. पण थांबा, देशाचे आधारस्तंभ फक्त हेच नाहीत. खरं तर प्रत्येक भारतीय नागरिक, तो कोणीही असो, कुठेही असो, तो आपापल्या जागी देशासाठी मनापासून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा जो करोडो लोकांचा एकत्रित प्रयत्न आहे ना, तोच देशाला पुढे घेऊन जातो. चला, आता आपण आपल्या या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. इथे आपण त्या एका भावनेबद्दल बोलणार आहोत जी या सगळ्या विविधतेला एकत्र बांधून ठेवते. ती भावना म्हणजे भारताचा आत्मा, आपली ओळख आणि आपला अभिमान. या इतक्या मोठ्या विविधतेला एका धाग्यात कोण बांधतं? तर ती आहेत आपली राष्ट्रीय प्रतीकं. आपला तिरंगा, जो आपला अभिमान आहे, आणि आपलं राष्ट्रगीत जनगण मन, जे ऐकल्यावर अंगावर अक्षरशः काटा येतो. ही त्याचीच दोन उत्तम उदाहरणं आहेत.
आणि याच गोष्टींमुळे मग आपण कुठल्याही भाषेत बोलत असू, कुठल्याही प्रांतात राहत असू किंवा आपला धर्म कोणताही असो, प्रत्येकाच्या मनात एक भावना पक्की असते, भारत माझा देश आहे. आणि ही जी एक असल्याची भावना आहे ना, हीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे.
आणि याच भावनेतून प्रत्येक भारतीयाच्या मनात आणि ओठांवर एकच वाक्य येतं, मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. हे फक्त शब्द नाहीत, ही एक भावना आहे जी करोडो लोकांना एका मोठ्या कुटुंबासारखं एकत्र बांधून ठेवते.